नमस्कार मित्रांनो, मी amol garje. या ठिकाणी बोईसर चिल्हार रस्त्यावरती आपण ज्या दैनंदिन जीवनामध्ये आपण ज्या रस्त्यावरून ज्या प्रवा आपण आपल्या ह्या ज्या बोईसर चिल्हार रस्त्यावरून दैनंदिन जीवनामध्ये जो प्रवास करत असतो, आपलं कर्तव्य आहे की आज दसरा निमित्त त्या रस्त्याची पण पूजा करावी. असो एम I D सीच्या ठेकेदारांनी पूजा नसेल केली आजपर्यंत कधी या रस्त्याची, पण आम्ही आमच्याकडून या रस्त्याची पूजा करतोय. माझी विनंती आहे या खड्ड्यांना पडलेल्या की नाराज होऊ नका. आम्हाला माहिती आहे ज्या अधिकाऱ्यांचं काम होतं तुमची पूजा करणे, ते अधिकारी त्यांचा एम I D सीचं कार्यालय पूजा करण्यामध्ये व्यस्त आहेत. मी आणि माझे मित्र आम्ही या ठिकाणी या रस्त्याची पूजा करतोय. रस्त्याला माझी विनंती आहे, माफी असावी आम्हा नागरिकांना. आमच्याकडून जो जनतेचा जो पैशातून जो टॅक्स घेतला होता या सरकारने, त्या सरकारने पुरेपूर तो टॅक्सचा पैसा रस्ता बनवण्यामध्ये घातला होता, पण सुदैवाने निकृष्ट दर्जाचे काम करून या ठिकाणी पूर्णपणे खड्डे पडलेले आहेत. आणि तुम्हाला शिवायचं काम या ठेकेदाराने केलं होतं, पण चांगल्या दर्जाचे कपडे हे तुम्हाला घातले नव्हते, म्हणून फाटके कपडे तुमच्या भोवती घालण्यात आले त्या ठिकाणी. या ठिकाणी या बोईसर चिल्हार पूर्ण रस्त्यावरती आणि ज्या ठेकेदाराचं काम होतं तुमची पूजा करणं, त्या ठेकेदाराने असो पूजा केली नाही, पण त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. या खड्डे महाराजाची मी माफी मागतो की त्यांच्याकडून झाली असावी चुकी, पण कृपया करून नागरिकांवरती नाराज होऊ नका. आगे ना. कृपया करून नागरिकांवरती नाराज होऊ नका व या ठिकाणी पडलेल्या खड्ड्यामध्ये नागरिकांच्या गाड्यांचे टायर जाऊन देऊ नका, कारण नागरिकांचं आर्थिक नुकसान होते व त्यांचा मृत्यू देखील होतो. ठेकेदाराची असेल चुकी, आम्ही त्या ठेकेदाराच्या वतीने आणि एम I D सीच्या अधिकाऱ्यांच्या वतीने तुमची माफी मागतो की तुम्हाला चांगल्या दर्जाचे कपडे घातले नाही त्या ठेकेदारांनी किंवा अधिकाऱ्यांनी. असो, आमच्याकडून जर कित्येक वर्षात जर काही चुका झाल्या असतील, तुमची पूजा करायला विसरले असतील, तर आमची माफी असावी. इथून पुढे जो नागरिकांना जो त्रास होतोय तुमच्याकडून, खड्ड्यांकडून, तो त्रास कमी व्हावा व नागरिकांचा बळी नाही जावा म्हणून आज आम्ही खड्ड्यांची पूजा करतोय. आज या ठिकाणी आम्ही पूजा केलेली आहे दसऱ्यानिमित्त खड्ड्याची. आता तरी माझी विनंती आहे खड्डे महाराजांना की कृपया करून नागरिकांचे आर्थिक नुकसान होऊन देऊ नका आणि नागरिकांना रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये नागरिकांनो आपलं पण कर्तव्य, आपण ज्या रस्त्याने प्रवास करतो त्या रस्त्याची पण पूजा करावी, कारण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला अशाच रस्त्यावरून येता जाता प्रवास करावा असतो. एम I D सीचे अधिकारी त्यांच्या कार्यालयाची पूजा करण्यामध्ये व्यस्त असतील, पण करोडोचा निधी खर्च केला होता ज्या रस्त्यासाठी, त्या रस्त्याची पूजा करायला एम I D C तारापूरचे अधिकारी विसरले आहेत. माझी पुन्हा एकदा या बोईसर चिल्हार रस्त्याला मी माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो की एम I D सीच्या अधिकाऱ्यांकडून आपली कित्येक वर्ष झाले पूजा करण्यात आलेली नाहीये, त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. इथून पुढे तरी आपण खड्डे मारायला कोणावरती नाराज होऊ नका. माझी ईश्वराला पण विनंती आहे की आज आम्ही या ठिकाणी पूजा केलेली आहे, नागरिकांना कुठल्या प्रकारचा त्रास होऊ नये. धन्यवाद.